नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, bulls eye academy मध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महिला बाल बाल विकास संदर्भात अधिकार व हक्क बघणार आहोत, जे आपल्या भारतीय राज्यघटनेतील आहे. ते सगळ्याच्या एक्झामला उपयोगी ठरणारे आहेत. बघा, त्यामध्ये कलम एकवीस सहा ते चौदा वयोगटातील सर्व बालकांसाठी प्राथमिक शिक्षण व मोफत मोफत आणि अनिवार्य असणे हा हक्क दिलेला आहे. आपण विजयपथ या विजयपथ पब्लिकेशनच्या अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक डायरी यामधूनही आपण रिवाईज करत आहोत. कलम चोवीसमध्ये काय आहे तर चौदा वर्षापर्यंत पर्यंत कोणत्याही बालकाला म्हणजे धोक्याच्या ठिकाणी रोजगार करण्यास म्हणजे मनाई आहे. त्यानंतर कलम एकोणचाळीस ईमध्ये आहे, आर्थिक गरज म्हणून कोणतेही वय किंवा शक्तीपेक्षा अनुसूचित असणाऱ्या अनुसूचित अनुसूचित असणाऱ्या व्यवसायामध्ये छळ करून किंवा जबरदस्तीने पाठवण्यापासून संरक्षण मिळवण्याचा हक्क आहे. त्यानंतर कलम एकोणचाळीस एफ, बाल्यावस्थेत व तरुण वयात कोणत्याही प्रकारे नैतिक आणि भौ भौतिक त्याग न करता निकोप विकास होणे, त्यासाठी मुक्त वातावरण मिळणे, मान मिळणे, खात्रीचे संरक्षण देणारे वातावरण मिळणे यासाठी समान संधी आणि सुविधा मिळवून देण्या मिळण्याचा हक्क कलम एकोणचाळीस एफमध्ये आहे. तर कलम पंचेचाळीसमध्ये काय आहे, वयाची सहा वर्ष पूर्ण होईपर्यंत सर्व बालकांना बालशिक्षण व बालसंगोपन मिळण्याचा हक्क आहे कलम पंचेचाळीसमध्ये. त्यानंतर भारतीय संविधानानुसार बालकांचे हक्क, कलम चौदा समानतेचा हक्क आहे, त्यानुसार कलम पंधरा भेदभाव विरोधी हक्क आहे, त्यानुसार त्यानंतर आहे कलम एकवीस कायद्याच्या चौकटीत राहून वैयक्तिक स्वातंत्र्य मिळण्याचा हक्क. कलम चोवीस कोणत्याही धोकादायक रोजगाराच्या ठिकाणी चौदा वर्षाखालील बालकांना नेमून नेणे. कलम चोवीसमध्ये काय दिलेले आहे तर कोणत्याही धोकादायक रोजगाराच्या ठिकाणी चौदा वर्षाखालील बालकांना नेमू नये, म्हणजे प्रतिबंध करण्यात आला चोवीसनुसार. कलम एकोणतीस बंधनकारक मजुरीसाठी जबरदस्ती करणे, बालकांची तस्करी होणे यापासून संरक्षित करण्याचा हक्क. कलम सदोतीसमध्ये काय आहे, बालकांचे हक्क संरक्षित करण्या राहण्यासाठी योग्य कायदेशीर आणि प्रशासकीय उपाय करण्याची लवचिकता सरकारला आहे सदोतीसनुसार. कलम शेहेचाळीस सामाजिक अन्याय आणि सर्व प्रकारचा गैरवापर होण्यापासून कमकुवत गटातील लोकांना संरक्षण मिळण्याचा हक्क आहे शेहेचाळीसनुसार. कलम सत्तेचाळीसनुसार पोषक आहार, चांगले राहणीमान व सुधारित सामाजिक आरोग्य यांचा हक्क कलम सत्तेचाळीस नुसार आहे. त्यानंतर त्यान त्यानंतर बघूया आपण महत्त्वाचं, एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये भारत सरकारने बालकांसाठी राष्ट्रीय धोरण स्वीकारले. चौऱ्याहत्तर राष्ट्रीय बालधोरण, भारत सरकारने बालकांसाठी राष्ट्रीय राष्ट्रीय धोरण स्वीकारले आणि या धोरणामध्ये बालक बालकल्याणाकडून बालविकासाकडे लक्ष केंद्रित केले गेले आणि समाजातील कमकुवत गटावर लक्ष केंद्रित करून बालकांसाठी शिक्षण, आरोग्य, पोषण आहार आणि कमकुवत करमणूक यासाठीचे उपाय सरकारने हाती घेतले. जेव्हा तीस जानेवारी दोन हजार सहामध्ये महिला व बालविकास मंत्रालय अस्तित्वात आले. तीस जानेवारी दोन हजार सहामध्ये महिला व बालविकास मंत्रालय अस्तित्वात आले. त्या यापूर्वी ते मनुष्यबळ मंत्रालय होते. या त्यापूर्वी मनुष्यबळ विकास मंत्रालय होते आणि त्याकडे बाल हक्क संरक्षण आणि बालविकास यासाठीच्या सरकारच्या उपाययोजनेचे म्हणजे काम करत होता. पण दोन हजार तीस जानेवारी दोन हजार सहा मध्ये ते महिला व बालविकास मंत्रालय झाले आणि त्या तेव्हा मग त्यांच्याकडे हे अधिकार आले कोणते, तर बालकांसाठी शिक्षण, आरोग्य, पोषण आहार आणि करमणूक. त्यानंतर जागतिक पातळीवर बालहक्क आणि स बालहक्क यांचे दृश्य स्वरूप. बालकांच्या आवडी सुरक्षित ठेवण्यासाठी एकोणीसशे शेहेचाळीस साली युनिसेफची स्थापना उभारून महत्त्वाचे पाऊल उचलले गेले. सार्वजनिक घोषित मानवी हक्क एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये जनरल असेंब्लीमध्ये स्वीकारले गेले आणि या घोषित कराराची आंतरराष्ट्रीय आंतर आंतर आंतरराष्ट्रीय आंतर आंतरराष्ट्रीय मा मानवी हक्क करारामध्ये पूर्तता करून एकोणीसशे सहामध्ये एकोणीसशे सहासष्टमध्ये स्वीकारले. बालकांना तसेच अनेक बाबतीत संरक्षण मिळाले पाहिजे हे लक्षात घेऊन म्हणजे ते स्वीकृती होती. आणि मग एकोणीसशे एकोणसाठमध्ये घोषित केलेले युनायटेड नेशनचे बाल हक्क यामध्ये सर्वप्रथम लिहिलेले विविध बालहक्काच्या संरक्षणाबाबत आहे. यामध्ये कायद्याच्या चौकटीपेक्षा नैतिक दिशादर्शक आहे. तर त्यामध्ये कोणते युन यू एन घोषित बालकांचे हक्क कोणते आहेत, तर यामध्ये बघा कोणते हक्क आहे. समानतेचा हक्क, विशेष संर संरक्षणाचा हक्क, नाव राष्ट्रीयत्व मिळवण्याचा हक्क, सामाजिक सुरक्षिततेचा हक्क, विशेष गरजा असणाऱ्या बालकांची विशेष काळजी घेण्याचा हक्क, प्रेम व समजून घेण्याचा हक्क, शिक्षणाचा हक्क, संरक्षण व मदत मिळण्याचा हक्क, दुर्लक्ष होणे किंवा नाकारले जाणे, दुष्टपणा किंवा क्रूरता, गैरवापर यांच्या विविध प्रकारापासून संरक्षण मिळवणे, भेदभाव होईल अशा सर्व पद्धतीपासून संरक्षण मिळवणे हे आहेत जे यू एन घोषित हे बालकांचे हक्क आहेत. त्यानंतर महिला संदर्भात घटनात्मक तरतुदी कोणत्या आहेत त्या, तर कलम चौदा कायद्यापुढे समानता व कायद्याचे समान संरक्षण. कलम पंधरा एक मध्ये म्हटलं आहे की राज्य संस्था लिंगभावाच्या आधारे कोणत्याही नागरिकामध्ये भेद करणार नाही.
त्यानंतर आहे कलम पंधरा तीन, राज्य महिला व बालकांसाठी विशेष तरतूद करू शकते. कलम पंधरा तीननुसार काय तर राज्य महिला व बालकांसाठी विशेष तरतूद करू शकते. कलम सोळा दोन, कोणत्याही नागरिकाला लिंगभावाच्या आधारे राज्यसेवेतील पदाकरिता भेदभाव केला जाणार नाही व अपात्र ठरवले जाणार नाही. कलम एकवीस, ज्या म्हणजे कलम एकवीस, कायद्याने प्रस्थापित केलेल्या प्रक्रियेशिवाय व्यक्तीच्या जीवित व व स्वातंत्र्याच्या हक्काचे संकोच करता येणार नाही. कलम एकवीसनुसार आहे, जीवन जगण्याचा अधिकार आहे. कलम तेवीस, मानवाचा व्यापार अथवा वेठबिगारीस प्रतिबंध आहे कलम तेवीसनुसार. त्यानंतर महत्त्वाच्या कलम आहेत बघा. तर कलम एकोणचाळीस, कलम एकोणचाळीस आहे स्त्री पुरुष दोहोंना समान कामासाठी समान वेतन दिले जाते. कलम एकोणचाळीस. कलम एकोणचाळीस अ, पुरुष व महिला यांना उपजीविकेची पुरेशी साधने मिळवण्याचा समान हक्क आहे. कलम एकोणचाळीस ई मध्ये आहे स्त्री पुरुष कामगाराचे आरोग्य व ताकद आणि बालकांचे वय यांचा दुरुपयोग करून घेण्यास येऊ नये आणि नागरिक नागरिकांना आर्थिक गरजेपो पोटी त्यांचे वय व ताकद यास न पेलणाऱ्या व्यवसायात शिरणे भाग पाडू नये. कलम बेचाळीस, राज्यसंस्था कामाबाबत कामाबाबत न्याय आणि मानवोचित परिस्थितीत उपलब्ध करण्यासाठी व प्रसूती सहाय्यासाठी तरतूद करेल. कलम एकावन्न अ ई, स्त्रियांच्या प्रतिष्ठेला दुय्यमत्व आणणाऱ्या प्रथांचा त्याग करणे हे प्रत्येक भारतीयांचे मूलभूत कर्तव्य असेल. त्यानंतर कलम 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 दोनशे त्रेचाळीस ड तीनमधील प्रत्येक पंचायतीमध्ये प्रत्येक निवडणुकीने भरल्या जाणाऱ्या एकूण जागापैकी एक तृतीयांश जागा म्हणजे तेहतीस टक्के जागा महिलांसाठी राखीव असतील, हे कलम दोनशे त्रेचाळीस ड तीनमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर दोनशे त्रेचाळीस ड चारमध्ये काय म्हटलं आहे तर प्रत्येक स्तरावरील पंचायती एकूण एकूण पदाधिकारी पदापैकी एक तृतीयांश पदे महिलांकरता राखीव असतील. कलम दोनशे त्रेचाळीस ट तीनमध्ये प्रत्येक महानगरपालिकेतील, थांब ना बेटू थोडंसं, थेट निवडणुकीद्वारे भरावयाच्या भरावयाच्या जागांसाठी एक एक तृतीयांश जागा महिलांसाठी आहेत. आणि त्यानंतर दोनशे त्रेचाळीस आठ चारमध्ये राज्य विधिमंडळ कायद्याद्वारे सूचित करेल त्याप्रमाणे महानगरपालि महानगरपालिकेमधील सभासदां सभासदांपैकी सभासदां सभासदांची पदे महिलांकरिता सुद्धा राखीव असतील. दोनशे त्रेचाळीस आठ. अशा पद्धतीने आपण जे म्हणजे घटनेमध्ये महत्त्वपूर्ण महिला बालकांसंबंधित तरतूद आहे ते आपण या अंगणवाडी अंगणवाडीची सुरुवात केव्हा झाली ते एकोणीसशे पंच्याहत्तरला. अंगणवाडी हा शब्द ताराबाई मोडक यांनी प्रथम आणलेला आहे. एकात्मिक बालविकास सेवा यो एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत भारत सरकारने अनेक अंगणवाड्या सुरू केलेल्या आहेत. बालशिक्षण सध्या सुरू असलेल्या केंद्रापैकी अंगणवाडी हा सर्वात मोठा कार्यक्रम आहे. तर भारतीय भाषामध्ये अंगणवाडी या शब्दाचा अर्थ अंगणामधील निवारा असा आहे आणि अंगणवाडी सेविका ही अंगणवाडीची प्रमुख असते, तिला मदतने मदतीला मदतनीस असते. एकात्मिक बालविकास योजनेच्या विविध सेवा पुरविण्याचे अंगणवाडी हे एक केंद्रबिंदू आहे. तीन ते पाच वर्ष वयोगटातील बालकांसाठी पूर्व प्राथमिक शिक्षण देणे व कृतीचे नियोजन करण्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना काम करावे लागत असते. तर बैल महिला महिला बालविकास मंत्रालयाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या जबाबदाऱ्या म्हणून काही मार्गदर्शक तत्त्वे सांगितली आहेत, ते पुढीलप्रमाणे. एक आहे कुटुंब सर्वेक्षण करणे, कुटुंबांना व विशेष करून गर्भवती स्त्रियांना आरोग्य व पोषण पोषण आहार शिक्षण देणे, गर्भवती स्त्रियांना स्तनपानाच्या योग्य पद्धतीची माहिती देणे, कुटुंब नियोजनाच्या पद्धतीचा अवलंब करण्यासाठी कुटुंबांना प्रेरित करणे, बालकांच्या वाढ व विकासांचे शिक्षण पालकांना देणे, सामाजिक जाणीव कार्यक्रम आयोजित करून किशोरावस्थेतील बालिका व पालक यांना शिक्षण देणे, बालकांमधील अपंगत्व शोधून काढणे हे अंगणवाडी सेविकेचं म्हणजे अंगणवाडीच्या कर्मचाऱ्यांचं हे काम आहे, जे महिला व बालविकास मंत्रालयाने सांगितले आहे, मार्गदर्शक तत्व आहेत, हे करावं लागते. त्यानंतर बघा I C D S म्हणजे एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत अंगणवाडी हे सर्व आरोग्य, पोषण आणि शिक्षण विषयक योजना खालीलप्रमाणे पुरवित असते. तर त्यामध्ये बघा कोणाला कोणत्या सेवा पुरवते. तर गरोदर आणि उपचार चालू असलेल्या माता, किशोरवयीन किशोरवयीन जे अकरा ते अठरा वयोगटातील मुली, अकरा ते अठरा वयोगटातील मुली यांना उपलब्ध सेवा कोणत्या दिल्या जातात? आरोग्य तपासणी, गरोदर महिलांचे धनुर्वाताविरोधी लसीकरण, संदर्भ सेवा, पूरक पोषण पूरक पोषण आणि पोषण आणि आरोग्य शिक्षण आरोग्य शिक्षण दिलं जातं. त्यानंतर आहेत अन्य अन्य वयोगट, त्यामध्ये पंधरा ते पंचेचाळीस वयोगटासाठी कोणत्या सेवा दिल्या जातात? तर पंधरा ते पंचेचाळीस वयोगटासाठी पोषण आणि आरोग्य शिक्षण दिले जाते. प एक वर्षाखालील बालकांना पूरक पोषण आहार, लसीकरण, आरोग्य तशा तपासणी आणि संदर्भ सेवा दिल्या जातात. तर एक ते तीन वयोगटातील जे बालकं असते त्यांना पूरक पोषण, लसीकरण, पूरक पोषण, लसीकरण आणि आरोग्य तपासणी संदर्भ सेवा दिल्या जातात. आणि तीन ते सहा वर्ष वयोगटातील जे बालके असतात त्यांना पूरक पोषण, लसीकरण, आरोग्य तपासणी, संदर्भ सेवा आणि अनौपचारिक पूर्व पूर्वशालेय शिक्षण, अनौपचारिक पूर्वशालेय शिक्षण दिले जाते. त्यानंतर आदर्श अंगणवाडी केंद्र, लाभार्थी महिला आणि मुले आहेत. आदर्श अंगणवाडी केंद्राचे लाभार्थी महिला आणि मुले. परिचय. अंगणवाडी सेविकेमार्फत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत आरोग्य पोषण आरोग्य पोषण आहार व पूर्व प्राथमिक शिक्षण या बाबी पुरविण्यात येतात. याकरिता सदर अंगणवाडी केंद्राचे रूपांतर आदर्श अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतरित करणे ही काळाची गरज आहे. अंगणवाडी केंद्राचे शिक्षण आनंददायी व्हावे, तेथील सेवांचा दर्जा उंचवण्यासाठी आदर्श अंगणवाडी योजना आखली आहे. सदर केंद्रामध्ये मुलांना आनंदमय वातावरण, पूर्वशालेय शिक्षण, आरोग्य, पोषण आहार देण्यात येतात. तसेच किशोरवयीन मुली व महिलांना कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत प्रशिक्षण देण्यात येते. या योजनेचे उद्दिष्ट काय आहे? आदर्श अंगणवाडी केंद्र या योजनेचे उद्दिष्ट काय आहे? तर अंगणवाड्यांचा दर्जा सुधारून व त्यांच्या पायाभूत सोयी सुविधामध्ये वाढ करून त्यांना आदर्श अंगणवाडीमध्ये रूपांतर करणे, अंगणवाडी केंद्राचे शिक्षण आनंददायी करणे. योजनेचे स्वरूप: अंगणवाड्यांचा दर्जा सुधारून व त्यांच्या पायाभूत सो सोयी सुविधामध्ये वाढ करून त्यांना आदर्श अंगणवाडीमध्ये रूपांतरित करण्यासाठी अंगणवाडीत सौर ऊर्जा संच, अंगणवाडी इमारतीसाठी शैक्षणिक साहित्य शे शैक्षणिक शैक्षणिक साहित्य, ई लर्निंग आणि त्यानंतर पायाभूत सुविधा, पाय पायाभूत पायाभूत सुविधा ले पायाभूत सुविधा, त्यानंतर पायाभूत सुविधा, त्यानंतर L E D T V L E D T V with U S B port and pendrive, बालकांसाठी खुर्च्या टेबल, बालकांसाठी स्वच्छ भारत संच, त्यानंतर वॉटर प्युरिफायर, वीजविरहित इमारती, बाह्य रंगकोटी, सुशोभीकरण. त्यानंतर आहे त्यानंतर मुद्दा आहे शौचालय दुरुस्ती, परिसर स्वच्छता, किरकोळ दुरुस्ती इत्यादी बाबीचा समावेश होतात. दोन हजार अठरा एकोणीसपासून म्हणजे चार वर्षाकरिता दोन हजार अठरा एकोणीसपासून पुढील चार वर्षाकरता वर्षाकरता दरवर्षी पाच हजार अंगणवाडी केंद्राचे आदर्श अंगणवाडीमध्ये रूपांतर करण्यात येणार आहेत. म्हणजे त्या तेव्हाची माहिती आहे, त्यामुळे करण्यात आले आहे. स्वयंपाकीच्या इमारतीमधील अंगणवाड्यांचे आदर्श अंगणवाडीत रूपांतर करण्यात येत आहे. त्यानंतर आहे स्वमालकीच्या इमारतीतील अंगणवाड्यांचे आदर्श अंगणवाडीत, म्हणजे स्वमालकीच्या इमारतीमध्ये अंगणवाड्या ज्या सुरू आहेत त्यांच्या आदर्श अंगणवाडीत रूपांतर करण्यात येत आहेत.
शाबू शाबू टा
निकष किंवा कार्यप्रणाली. राज्यातील अडुसष्ट हजार स्वतःच्या इमारती असलेल्या अंगणवाड्याचे अंगणवाड्याचे प्राधान्याने नि निवड करण्यात आलेली आहे. अडुसष्ट हजार स्वतःच्या इमारती असलेल्या अंगणवाड्यांचे प्राधान्याने कसं आदर्श अंगणवाडी केंद्रासाठी निवड करण्यात आलेली आहे. सद्यस्थिती या योजनेअंतर्गत राज्यातील दोन हजार पाचशे साठ अंगणवाड्यांचे आदर्श अंगणवाडीत अंगणवाडीत रूपांतर करण्यात आलेले आहे.
Do, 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 do. Do,
सक्षम अंगणवाडी आणि पोषण अभियान टू पॉईंट झिरो महत्त्वाचं आहे कार्यक्रम, लक्षात ठेवायचं. सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉईंट झिरो हे एकात्मिक पोषण सहाय्य कार्यक्रम आहे. पोषण सहाय्य कार्यक्रमामध्ये मुले, किशोरवयीन मुली, गर्भवती महिला आणि स्तनदा मातामधील कुपोषणाच्या आव्हानांना सामोरे जाण्याचा प्रयत्न केला जातो.
What
आरोग्य आणि रोगप्रतिकारशक्ती वाढविणाऱ्या पद्धती विकसित आणि प्रोत्साहन देण्यासाठी एक अभिसरण इकोसिस्टीमच्या नि इकोसिस्टीमचे निर्माण करणे हा पोषण सहाय्य कार्यक्रमाचा उद्देश आहे. लाभार्थी मुले, किशोरवयीन मुली, गर्भवती महिला आणि स्तनदा माता. पोषण टू पॉईंट झिरोचे उद्दिष्टे. कुपोषणाच्या कुपोषणाचे इथं इकडे स्वामी इकडे इकडे स्वामी कुपोषणाच्या आव्हानाला तोंड देण्यासाठी स सर्वसाधारण धोरण तयार करण्यासाठी अंगणवाडी सेवा अंतर्गत पूरक पोषण कार्यक्रम, किशोरवयीन मुलांसाठी योजना आणि पोषण अभियान हे एकात्मिक पोषण सहाय्यक कार्यक्रम म्हणून पोषण टू पॉईंट झिरो अंतर्गत येतात. त्यानंतर सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉईंट झिरो अंतर्गत योजना कोणत्या? पोषण अभियान, किशोरवयीन मुलींसाठी योजना आणि अंगणवाडी सेवा. अंगणवाडी कार्यकर्ती, मदत मदतनीस, पर्यवेक्षिका, बालविकास प्रकल्प अधिकारी, सखी सहेली, महत्त्वाच्या सहेली यांची भूमिका व जबाबदाऱ्या कोणत्या त्या? अंगणवाडी कार्यकर्ती व मदतनीस अंगणवाडी केंद्र क्षेत्रातील सर्व किशोरीचे सर्वेक्षण करून त्यांच्या नोंदी ठेवतील. सखी व सहेली यांच्या सहकार्याने किशोरी दिवसाच्या वेळी तयार केलेल्या कार्यक्रमावर देखरेख ठेवतील. त्यानंतर आहे त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे, सखीने सहाय सहाय्याने अंगणवाडीमध्ये किशोरींचे आरोग्य कार्ड व नोंद वही ठेवणे, किशोरींना पोषण आहार वाटप करण्यासाठी सहाय्य करणे, या कामात त्या सखी व सहेली यांचे सहाय्य घेऊ शकतील. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत गृहभेटीच्या वेळी किशोरींना विविध विषयावर मार्गदर्शन करतील. यावेळी दोन तीन किशोरी त्यांच्याबरोबर जाऊ शकतील. लोहयुक्त लोहयुक्त किंवा फॉलिक ॲसिडच्या स्वामी लोहयुक्त किंवा फॉलिक ॲसिडच्या गोळ्या व जंतुनाशक गोळ्या वाटपाच्या वेळेत वेळेस वेळेत कर्मचाऱ्यांना काय लिहिलं आहे कर कर्मचाऱ्यांना सहाय्य करतील.
B B B B hat happy happy.
त्यानंतर आहे सबला योजनेअंतर्गत असलेल्या सेवांचा लाभ घेण्यासाठी किशोरींना प्रवृत्त करतील. सखी व सहली यांच्या निवाड्यासाठी किशोरींना मदत करतील. अंगणवाडी मदतनीस सर्व बालकांमध्ये अंगणवाडी कार्यकर्तीला सहाय्य करतील. त्यानंतर आहे पर्यवेक्षिका. तर काय आहे तर अंगणवाडी कार्यकर्तीसह किशोरींच्या नोंदी करतील. सर्व शिक्षा अभियानाशी संबंध संपर्क साध अभियानाशी संपर्क साधून साक्षरता तसेच प्राथमिक प्राथमिक शाळा गाव प्राथमिक शाळा प्राथमिक शाळा गाव शिक्षण समितीच्या समन्वयाने किशोरवयीन मुलींना अनौपचारिक शिक्षण देण्याबाबत व्यवस्था करतील. पोषण व आरोग्य शिक्षण, जीवन कौशल्य शिक्षण व इतर शिक्षण किशोरींना देण्यासाठी प्रशिक्षणाची व्यवस्था करतील. सखी सहेली यांच्या प्रशिक्षणाची व्यवस्था करतील व त्यांच्याद्वारे इतर किशोरीच्या प्रशिक्षणावर देखरेख ठेवतील. किशोरी दिवस व त्या दिवशीच्या कार्यक्रमाचे नियोजन करून त्यावर देखरेख ठेवतील. अंगणवाडी निहाय पोषण आहारावे आहाराव्यतिरिक्तच्या कार्यक्रमाचे वेळापत्रक तयार करतील. अंगणवाडी भेटीच्या वेळी दहा टक्के किशोरीची अचानक तपासणी करतील. त्यानंतरच्या येतो बाल विकास प्रकल्प अधिकारी. ते काय करतात? समाजामध्ये सबला योजनेबाबत जागृती निर्माण करण्यासाठी बाल विकास प्रकल्प अधिकारी योजना तयार करतील. क्षेत्रातील स्तरावर क्षेत्रीय स्तरावर विविध खात्यांचे खात्यांचे समन्वय किंवा सहकार्य मिळवण्यासाठी मंत्रालय किंवा विभागीय संपर्क कर विभागाशी संपर्क करतील. विविध क्षेत्राचे प्रशिक्षण देण्यासाठी तालुक्यातील स्वयंसेवी संस्था किंवा साधन व्यक्ती किंवा संस्थेची निवड करतील. पर्यवेक्ष पर्यवेक्षकांच्या मदतीने स्थानिक व्यावसायिक धंद्याची निवड करतील. त्यांच्या किशोरीच्या प्रशिक्षणासाठी उपयोग होऊ शकतो. प्रकल्प क्षेत्रात ही योजना राबवण्यासाठी पर्यवेक्षिका व अंगणवाडी कार्यकर्ती त्यांना सर्वतो मार्गदर्शन म्हणजे क त्यांना सर्वतोपरी मार्गदर्शन करतील, म्हणजे त्यांना सहकार्य करतील. आणि प्रकल्प क्षेत्र योजना राबवण्यासाठी आर्थिक खर्चासह सर्व कार्यक्रमाचे नियोजन व देखरेख ठेवतील. सखी किंवा सहेली. सखी चार महिन्यासाठी किशोरी समूह प्रमुख म्हणून काम करील व दोन सहेली त्यांना सहाय्य करतील. विशिष्ट प्रकारचे प्रशिक्षण विशिष्ट प्रकारचे प्रशिक्षण घेतलेली सखी किशोरी समूह प्रशिक्षण म्हणून काम करेल. किशोरवयीन मुलींना किशोरवयीन मुलींना किशोरवयीन मुलींना या योजनेकडे आकर्षण आकर्षित करण्यासाठी सखी किंवा सहेलींना अंगणवाडी कार्यकर्ती प्रोत्साहन करतील. इथे लिहून देना. सखी किंवा सहेली अंगणवाडी कार्यकर्तीला कार्यकर्तीला तिच्या दैनंदिन कामकाजात व किशोरी दिवसाच्या कार्यक्रमात सहाय्य करतील. सखी किंवा सहेली सर्व किशोरींना अंगणवाडी अंगणवाडीत ठेवण्यात आलेल्या किशोरी का आरोग्य कार्ड भरण्यासाठी प्रवृ म्हणजे प्रवृत्त करतील. त्या अंगणवाडी कार्यकर्तीस नोंदवह्या ठेवण्याच्या कामात सहाय्य करतील. टी एच आरच्या वाटपात त्या सहाय्य करतील. याच्या प्रश्न आलेला आहे टी एच आरवर. तर हे महत्त्वाची माहिती आपण अंगणवाडीबद्दल आपण बघितलं आहे या व्हिडिओमध्ये. माझ्या बाळ स्वामी इथं म्हणजे खूप त्रास देत होता, त्यामुळे थोडं काही आवाज आला असेल त्याचा तर तेवढं ॲडजस्ट करून घ्या. हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.